एक जानेवारी अठराशे अठरा रोजी दुसरे बाजीराव पेशवे आणि ब्रिटिश सैनिकांदरम्यान झालेल्या युद्धाला दोनशे वर्षांहून अधिक काळ लोटला. दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं अठ्ठावीस हजाराचं सैन्य पुण्यावर हल्ला करण्यासाठी तयार झालं. आक्रमणादरम्यान त्यांच्यासमोर ब्रिटिश सैन्याची कुमक असलेली तुकडी उभी टाकली. त्या तुकडीत आठशे सैनिकांचा समावेश होता. पेशव्यांनी कोरेगाव स्थित ईस्ट इंडिया कंपनीवर आक्रमणासाठी दोन हजार सैनिकांचा समावेश असलेली फौज पाठवली होती. फ्रान्सिस स्टँटन यांच्या नेतृत्वाखाली ईस्ट इंडिया कंपनीच्या या तुकडीने बारा तास खिंड लढवली आणि मराठ्यांचा पराभव केला. यानंतर मराठ्यांनी निर्णय बदलला आणि ते परतले, असा उल्लेख तत्कालीन इतिहासात सापडतो. कारण त्यावेळी जोसेफ स्मिथ यांच्या नेतृत्वाखालील मोठे सैन्य दाखल झालं तर त्यांचा सामना करणं अवघड ठरेल याची जाणीव झाल्यानं मराठा सैन्य त्यावेळी माघारी परतलं. ईस्ट इंडिया कंपनीच्या या तुकडीत भारतीय वंशाचे काही सैनिक होते. त्यापैकी बहुतांशी जण महार समाजाचे होते. हे सगळेजण बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीत विभागले होते. म्हणून ही घटना दलित चळवळीच्या इतिहासात महत्त्वाची मानली जाते. जेम्स ग्रँट डफ यांनी आपल्या A History of the Marathas या पुस्तकात या लढाईचा उल्लेख केला आहे. रात्रभर चाललेल्या लढाईनंतर नव्या वर्षाच्या सुरुवातीला सकाळी दहा वाजता ईस्ट इंडिया कंपनीचं सैन्य भीमेच्या किनाऱ्यावर पोहोचले. तिथे त्यांनी पंचवीस हजार मराठ्यांना रोखले. ते नदीने नदीच्या दिशेने निघाले. ते नदी पार करतील असं पेशव्यांच्या सैन्यांना वाटत होतं. पण ईस्ट इंडिया कंपनीच्या तुकडीने वाटेतल्या गावावर कब्जा केला आणि त्याचं रूपांतर गडीत केलं. कॅप्टन स्टँटनच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश सैन्याची तुकडी पुण्याच्या दिशेने जात असताना त्यांच्यावर आक्रमणाची शक्यता होती. उघड्या मैदानात सैन्य अडचणीत सापडू नये यासाठी ईस्ट इंडिया कंपनीच्या तुकडीने कोरेगाव या ठिकाणी आपला बालेकिल्ला तयार केला. मोकळ्या ठिकाणी सैन्य राहिलं तर मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागेल. इतिहासकारांच्या मते या लढाईत ईस्ट इंडिया कंपनीच्या आठशे चौतीस पैकी दोनशे पंच्याहत्तर सैनिकांचे प्राण गेले. काही जखमी झाले तर काही बेपत्ता झाले. यामध्ये दोन इंग्रजी अधिकाऱ्यांचा समावेश आहे. कंपनीचे पन्नास जण मारले गेले तर एकशे पाच जण जखमी झाले. असे म्हणतात पेशव्यांचे पाचशे ते सहाशे सैनिकांनी आपला जीव गमावला, तसेच काही जखमीही झाले. अनेकांनी या लढाईविषयी आपले भिन्न मतप्रवाह सांगितले आहेत. महार समाजाचा समावेश असलेल्या तुकडीने मराठ्यांना नाही तर ब्राह्मणांना हरवले असे म्हटले जाते. ब्राह्मणांनी जबरदस्तीने अस्पृश्यता लादल्याने महार समाज नाराज होता. ही अनिष्ट पद्धत बंद करण्याबाबत महार समाजाने ब्राह्मणांना सांगितले, मात्र त्यांनी ऐकले नाही. त्यामुळेच महार समाजाने ईस्ट इंडिया कंपनीच्या तुकडीत सामील होण्याचा निर्णय घेतला असे म्हटले जाते. तसं पाहिलं तर महार आणि मराठा यांच्या दरम्यान मतभेद व संघर्ष कधीच नव्हता. इतिहासात अशी वादाची उदाहरणे अजिबात नाहीत. ब्राह्मणांनी अस्पृश्यता प्रथा बंद केली असती तर ही लढाई झालीच नसती असे काहींचे मत आहे. मराठ्यांचं नाव या लढाईत घेतले जाते कारण मराठ्यांचं राज्य पेशवाईत ब्राह्मणांच्या हाती होतं. ही लढाई म्हणजे पेशव्यांची शेवटची मोठी लढाई होती. ब्रिटिशांना त्यांना नमवायचं होतं. म्हणूनच ब्रिटिशांनी महार समाजातील व्यक्तींना हाताशी घेतलं आणि पेशवाई त्यावेळी संपुष्टात आणली.